श्री संत नारायण गुरु महाराज यांच्या पावन पावलांनी पावन झालेलं माऊली धांडे, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती हे गाव. कार्तिक पौर्णिमा आली का माऊली धांडे गावातील ज्या लेकीबाई आहेत त्यांना एक आस लागते. त्या दिवाळीला येत नाहीत, पण कार्तिक पौर्णिमेच्या यात्रेला प्रत्येक जाती धर्माच्या मुली त्या पौर्णिमेच्या यात्रेकरता आवर्जून इथे हजर असतात. म्हणजे माऊली धांडे या गावात एक प्रथा आहे, दिवाळीला मुलगी न येता ती कार्तिक पौर्णिमेच्या यात्रेला आवर्जून हजर राहते. 7 दिवसाच्या भागवताची सांगता यावेळी माऊली धांडे या गावात पालखीची प्रदक्षिणा घेऊन यात्रेत तिचा समारोप होतो दहीहंडी फोडून. त्यावेळेस रस्त्याने जाताना गावातील श्री संत नारायण गुरु महाराजांचे भक्त हे पालखी तसेच वीणावादक किंवा ज्यांच्या डोक्यावर पोथी, गाथा आणि तुळशी वृंदावन असते त्यांचे पाय धुवून यथोच्च त्यांचा सत्कार करतात. आबालवृद्धापासून एक मनात इच्छाशक्ती असते, ते सुद्धा फुगडी खेळतात. आलेल्या लेकीबाई ह्या त्यांचा आनंद फुगडी खेळून इथे प्राप्त करतात. गावाच्या रस्त्याने जाताना पालखीला पुरातन काळातील महादेव मंदिर लागते, ज्याचा जीर्णोद्धार राजूभाऊ मोहोळ यांनी केला. त्यानंतर त्याचसमोर श्री संत नारायणगुरु महाराजाचं जिथं पहिल्यांदा अयोध्येहून आल्यानंतर ठिकाण होतं, ते ठिकाण म्हणजे हे नारायणगुरु जुनं मंदिर, जुना गोपाळपुरी म्हणतात त्याला. तुम्ही म्हणसाल मग ह्या दोन पालख्या, दोन मंदिरं का आहेत? तर काय झालं होतं, जेव्हा गांधीजी, महात्मा गांधी यांना गोडसेंनी मारलं होतं, तेव्हा गोडसे हा ब्राह्मण असल्यामुळे त्यांच्यावर लोकांचा रोष होता आणि नारायणगुरु महाराजसुद्धा ब्राह्मण समाजाचे होते आणि तो रोष तिथे जिथे महाराज होते त्या मंदिरावर सुद्धा काही गावातील लोकांनी केलेला असल्यामुळे महाराजांनी तिथून प्रस्थान हे हसनपूर म्हणजे माऊली धांडे गावातीलच मंदिरावर गेलं होतं. त्यामुळे हे दोन मंदिर हे गावातील जे धुलदिंडी पथक आहे त्यांचा इथून सुरुवात होते या मंदिरापासून. यावेळेला प्रदक्षिण म्हणजे प्रमुख आकर्षण होतं हे बालगोपाल गजानन मंडळ. खरंच उत्कृष्ट प्रकारच्या त्यांनी पावळ्या इथे सांप्रदायिकच्या प्रदर्शित केल्या. आपल्या गावाप्रती आतुरता, तेही बौद्ध समाजाचा असल्यानंतर सुरेशभाऊ गवई यांनी रस्त्याच्या मधात चहापाण्याची व्यवस्था केली होती. तसेच ग्रामपंचायततर्फे सतीश पाटील साखरे सरपंच सौ गवईताई यांच्याकडून आरोग्य शिबिर जे एकता हॉस्पिटलचे संचालक IS Pathan हे प्रसिद्ध आहेत आरोग्य शिबिरं घ्यायसाठी. फ्रीमध्ये आरोग्य शिबिर असतात, 100 रुपयात चष्मा अशी व्यवस्था जिथे यात्रा भरते तिथे केलेली होती. या यात्रेत हजारोंनी शिबिराचा लाभ घेतला. त्यानंतर शेवटला कार्यक्रम म्हणजे दहीहंडी. दहीहंडीचं फार महत्त्व आहे. त्या लाह्या जरी पोटात पडल्या तरी भक्त धन्य मानतात. मंदिरावर सुजित महाराज यांच्याकडून भागवताचा आजचा शेवटला दिवस होता. सर्व लोक तिथे गेल्यानंतर येथेच महाभोजन झालं आणि अशा प्रकारची ही माऊली धांडे येथील यात्रा शांततेत पार पडली. यावेळेस जरी आपलं येणं झालं नाही, पण पुढच्या वेळेस आपण नक्कीच या यात्रेला भेट द्या अशी आपण आज सर्वांना माऊली धांडेतर्फे विनवणी करतो. धन्यवाद. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश सागरे, कॅमेरामॅन जगदीश बे. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. यात्रा ही चंद्रभागा नदीच्या वाळवंटात भरते. यावर्षी थोडासा दुःखद प्रसंग होता. बालू महाराज जे महाराजांचे सेवेदारी होते, त्यांचं निधन झालं होतं. तरी यात्रेत त्या जोशी कंपनीने कुठेही खंड पडू दिला.